Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. सेलू शहरातील उपजिल्हा रुग्णालयात महालॅबतर्फे महाडायलिसिस विभाग सोमवार 2 जूनपासून चालू करण्यात आला असून हा विभाग चालू करण्याकरिता परभणी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार, बाह्य संपर्क वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सेलू उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर यांनी परिश्रम घेतले आहे. राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून 10 एप्रिल 2025 रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या योजनेचे उद्घाटन करण्यात आले होते. सदर डायलिसिस विभाग सोमवार 2 जून 2025पासून कार्यान्वित करण्यात आला आहे. या विभागामध्ये आज सोमवार रोजी पहिल्यांदाच सीमा सहदेव काळे, वय 25 वर्ष, राहणार ढेंगळी पिंपळगाव, तालुका सेलू येथील रुग्णास डायलिसिस करण्यात आले आहे. संबंधित रुग्णाला आठवड्यातून दोनदा सोमवार आणि गुरुवार रोजी डायलिसिस करण्यात येणार आहे. याचा आज सोमवारपासून शुभारंभ करण्यात आला आहे. महाडायलिसिस विभाग उपजिल्हा रुग्णालयामध्ये बाह्यस्रोत यंत्रणेमार्फत म्हणजेच महालॅबमार्फत चालविण्यात येत आहे. Dialysis technician Akash Jadhav, staff nurse Shivkanya Kale कार्यरत असणार आहेत. या रुग्णाला डायलिसिस करण्याकरिता उपजिल्हा रुग्णालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच टेक्निशियन आणि स्टाफ नर्स यांनी सहकार्य केले आहे. सेलू शहरासह परिसरातील गरजू रुग्णांनी या डायलिसिस योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर यांनी केले आहे. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर कॉम्प्लेक्स, पाथरी रोड, सेलू. Narayani matching centre, Mondha, Selu.